आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती आणि शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित या शेतकरी मेळाव्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी अतिशय सुंदर असं केळीच्या बाबतीमध्ये आपल्याला मार्गदर्शन केलं ते आदरणीय के.बी. पाटील सर, आपल्या तालुक्याचे गुड्याचे भूमिपुत्र, ज्यांनी खऱ्या अर्थाने शेतकरी बांधवांना मार्गदर्शन करण्याचा वसा घेतलेला आहे ते आदरणीय भोकरे सर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, शेतकी संघाचे चेअरमन आदरणीय भैयासाहेब, बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश बापू, उपसभापती आदरणीय पी.ए. दादा, उपाध्यक्ष आदरणीय देवीदास तात्या, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप दादा, कृषी जिल्हा परिषदेचे माजी सभापती आदरणीय विकास तात्या, मंचावर उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे सदस्य तथा भारतीय जनता पक्षाचे उपाध्यक्ष आदरणीय मधुभाऊ, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मनोज भाऊ सिसोदिया, मंचावरील शेतकी संघ बाजार समितीचे सर्व सन्माननीय संचालक, शिवसेनेचे तालुका प्रमुख भुराप्पा, सगळ्यांचं नाव घ्यायची इच्छा आहे, पण सर्व सन्माननीय पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, समोर मोठ्या संख्येने उपस्थित असलेले सर्व शेतकरी बांधव आणि मित्रांनो, मी पहिल्यांदा आपल्याला सगळ्यांना आजच्या जन्माष्टमीच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण वेळेत बदल झाल्यानंतर सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपले सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. बांधवांनो, खऱ्या अर्थाने राजकीय मेळावे होतात, राजकीय सभा होतात, त्या मेळाव्यांना आपण प्रचंड गर्दी करतो, पण बऱ्याचदा असं होतं की आम्ही जेव्हा शेतकऱ्यांच्या हितासाठी काही गोष्टी करतो त्यावेळेस खूप काही गर्दी आम्हाला दिसत नाही. पण आज आपण सगळेजण या शेतकरी मेळाव्यासाठी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल खरोखर तुमचं मनापासून अभिनंदन आणि कौतुक करतो.
बाजारला ही काळाची गरज आहे. हे सगळं करत असताना मी अभिनंदन बाजार समितीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, त्यांचे सर्व सन्माननीय संचालकांचं अभिनंदन करतो. ते याच्यासाठी करतो की बांधवांनो, तुम्ही आमच्यावर विश्वास दाखवला आणि आज प्रचंड मताधिक्याने बाजार समितीवर सभापतीसह आमच्या सर्व संचालकांना निवडून दिलं, त्याबद्दल तुमचे आभार मानत असताना यांचे सगळ्यांचे मी अभिनंदन याच्यासाठी करतो की या वर्षभराच्या कार्यकाळामध्ये या सगळ्या संचालकांनी, सभापतींनी जवळपास 2.5 करोड रुपयाचा प्रॉफिट तुमच्या बाजार समितीला मिळवून दिला. त्याबद्दल या सर्व सभापतीचं आणि त्यांच्या संचालकांचं मी मनापासून अभिनंदन करतो. शेतकी संघाचे चेअरमन आणि व्हाईस चेअरमन, त्यांच्या संचालकांचं अभिनंदन याच्यासाठी करतो की त्यांनी पाचोऱ्याच्या नंतर आपल्या शेतकी संघाच्या माध्यमातून या ठिकाणी आडत दुकान चालू करून एक नवा आदर्श या भडगाव तालुक्याला दिला, त्याबद्दल त्यांचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो. कारण बांधवांनो, ही काळाची गरज आहे. खरं म्हणजे मला दम दिला गेला. प्रदीप भाऊंनी सांगितलं की तो तुमचा परवा मेळावा आहे, तिकडे जर का बोट दाखवलं तर बोट तोडेल. त्याच्यामुळे मला असं वाटतं की भाऊंनी दम दिलाय, त्याच्यावर घाबरून मी काही त्या विषयावर बोलू नये, कारण तुम्हालाही भुका लागल्या आहेत, मलाही भूक लागली आहे. त्याच्यामुळे निश्चितपणे त्यांच्यावर बोलणं मला वाटतं टाळलं पाहिजे, कारण राजकारण आहे, इथे नेमके हे दोन अधिकारी आहेत. पण बांधवांनो, मला मार्केट कमिटीच्या बाबतीत सांगायचं आहे की आज जर का तुम्ही पाहिलं, खरं म्हणजे त्यांनी याला सुरुवात केली होती, त्यांनी मला घेरला, मी त्याला उत्तर दिलं, त्या उत्तरावर एकही विषय ते बोलले नाहीत, त्यांनी दुसरंच काहीतरी काढलं. पण बांधवांनो, मला खऱ्या अर्थाने हा बाजार समितीचा मेळावा आहे आणि हा शेतकी संघाच्या संयुक्त विद्यमानाने, त्याच्यामुळे ह्या दोन विषयावर मला बोललंच पाहिजे. बांधवांनो, यांनी सांगितलं प्रदीप भाऊंनी की आप्पांनी त्यांची शिकार केली पाहिजे होती, पण त्यांनी पिंजऱ्यात कोंबून ठेवलं. प्रदीप भाऊ, मी पिंजऱ्यात जर का डांबला असतो ना तर मी कुलूप उघडलंच नसतं. मी डांबलंही नाही, शिकारही केली नाही, मी पाळला आणि ते पाळल्यानंतर त्यांनी माझ्यावर घात केला, हा विषय झाला. मी जर शिकवला असता तर तो काय निघाला असता? मला असं वाटलं की मी आपलं पाळलं, आता लाडलं, आता काही ते आपल्याला सोडून जाणार नाही. तर ते खाऊन खाऊन ते इतकं मातलं की ते डायरेक्ट बसलं.
मी त्या 2 वर्षाचा, अरे मी ह्या सत्ताधारी आमदार होतो. मी आमदार असताना मला माझ्या पत्राशिवाय मुख्य प्रशासक बसूच शकत नव्हते. मी यांना महाविकास आघाडीचा धर्म पाळला आणि त्या ठिकाणी मी 2.5 वर्ष 2 वर्षाकरता तुम्हाला मुख्य प्रशासक बसवला. मी आज या शेतकरी संघाच्या आणि मार्केट कमिटीच्या चेअरमन सभापतींचं अभिनंदन.